नमस्कार मित्रांनो आजच्या कथेचे नाव आहे घोड्याचा मालक बिरबलाकडे कडे विचित्र खटला आला कोतवालाने दोन माणसांना आणि एका घोड्याला बिरबला समोर हजर केले एक माणूस सदन व्यापारी दिसत होता आणि दुसरा साधारण वेशातील लंगडा माणूस होता कोतवालाने सांगितले की ही दोन माणसे त्या घोड्यावरून जोर भांडत होते त्यामुळे कोतवालाने त्यांना पकडून हजर केले बीरबलाने पहिल्या माणसाला भांडणाबद्दल विचारले तो म्हणाला हुजूर हा घोडा माझा आहे मी माझ्या गावातून घोड्यावर बसून दिल्लीत कामासाठी निघालो होतो हा माणूस मला रस्त्यात भेटला तो लंगडत चालला होता त्याने मला विनंती केली की मला सुद्धा दिल्लीत यायचे आहे तुम्हीही तिकडे जात आहात तर कृपया आपल्या घोड्यावर मला पण घेऊन चला आता फारसं अंतर उरलं नव्हतं म्हणून मी त्याला आपल्या घोड्यावर घेतलं आणि निघालो पण नंतर हा बदमाश माणूस घोडा माझा आहे आणि तू घोड्याला सोडून निघ म्हणायला लागला म्हणून आमचं भांडण सुरू होत बिरबलाने दुसऱ्या माणसाला विचारले हुजूर हा माणूस खोटे बोलतोय खर तर मला चालायला त्रास होतो म्हणून मी हा घोडा वापरतो मी दिल्लीला येत असताना हा माणूस मला भेटला तो म्हणाला माझे पाय खूप दुखत आहेत तर मला दिल्लीपर्यंत घोड्यावर घेऊन झाला मी त्याची विनंती मान्य केली नंतर तो म्हणायला ला लागला हा घोडा माझाच आहे म्हणून आमचं भांडण सुरू झालं दोघेही सारखीच हकीकत सांगून दुसऱ्यावर आरोप करत होते दोघेही गावचे असल्यामुळे त्यांना ओळखणारे आणि शहानिशा करणारे कोणी नव्हते त्यांना सांगितले की घोडा इथेच ठेवा आणि उद्या सकाळी परत या मग मी निकाल देईल दुसऱ्या दिवशी ते आले तेव्हा त्याच घोड्याच्या उंची आणि रंगाचे आणखी काही घोडे तिथे बीरबलाने मागवले होते बिरबलाने त्यांना सांगितले कि घोड्याजवळ जा आणि आपला घोडा ओळखा दोघे घोड्यांजवळ गेले आणि घोडे बघू लागले लंगड्या माणसाला घोडा ओळखताच आला नाही त्या व्यापाऱ्याने मात्र आपला घोडा बरोबर ओळखला आणि तो जवळ आला की घोडा सुद्धा आपल्या मालकाला पाहून लाडत आला बिरबलाने घोड्याकरवीच त्याच्या खऱ्या मालकाची ओळख केली होती बिरबलाने व्यापाऱ्याला त्याचा घोडा दिला आणि त्या लंगड्या माणसाला फसवणुकीची शिक्षा दिली मित्रांनो आजची गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा गोष्ट आवडली असेल तर लाईक करा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद